देव तरी कुणाला म्हणावं? देव देवरे कुणा म्हणावे वर्म कळेना.
बरोबर. मर्म कळे ना गुरु किल्ली.
आणि मुखी वेगळा देव राहिला.
पुराण पाऊल बांबवली.
बगल में छुरी मुंह में राम.
हा,
देव तरी कोणाला म्हणावं दादा?
बघल मी सुरी म्हणजे तुला काय देव म्हणावे ना चंद्रसेनेचा
अरे रामाशी जर देव म्हणावे ना चंद्रसेनेच्या गेला माल,
ए चंद्रसेनेचा गेला माली,
अहो चंद्रसेनेच्या गेला माल.
ए चंद्रसेनेचा गेला माली.
अग प्रभू रामचंद्राशी देव म्हणावे ना सीता रावणानं का नेली?
नदी ग गई ग ग ग ग ग कामिना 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 दिगे साले दिगे री दिगे री री री.
अहो प्रभू रामचंद्राशी देव म्हणावे ना सीता रावणानं का नेली?
सुंदरी ग गई ग ग ग ग ग कामिना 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 दिग चाल दिग दी दिग दी दी हो.
हो, म्हणून दादा अरे देव तरी कोणाला म्हणावं?
हा, बरोबर आहे.
आपले देव झाले तेहतीस कोटी,
आपले देव झाले तेहतीस कोटी. गणपतीला बोलवा तर गणपती मागं पडतो, मारुतीला बोलवा मारुती पुढं पडतो, बाकीचे तर कुठं चालत या.
नेमकं बोलावायचं कोणाला?
बोलवायचं कोणाला?
म्हणून दादा रामाशी जर देव म्हणावे चंद्रसेनेच्या,
हा आहा, सेनेचा गेला माली
आणि प्रभू रामचंद्राशी देव म्हणावे.
सीतारावणानं कानेली.
रामाला जर देव म्हणावं महाराज तर चंद्रसेनेच्या मालिकेला रामाला आपण काय म्हणतो? एक वचनी एक पत्नी एक बाणी.
एक बानी एक. हा,
आज राजाचा पुत्र दशरथ राजा, त्याचा पुत्र हा राम म्हणले महाराज.
राम.
आणि त्या रामाचं जर ब्रीद वाक्य असन एक वचनी एक पत्नी एक बाणी,
हा हा, एक बाण.
एक बाणी बाई ना
मग मला खरंच सांग, मला खरंच सांगा, जर एक वचनी एक पत्नी एक बाणी होता तर चंद्रसेनेच्या माली कशाला गेला?
हा, कशाला गेला देव आपल्याला?
आणि एवढंच नाही झाला, एक वचनी एक पत्नी एक बाणी, अक्षय बाण अक्षय अक्षय तयाचा नियम.
हा हा, नियम
त्या रामाला चंद्रसेनेच्या महाली जावं लागलं महाराज.
महाली जावं लागलं महाराज.
नसल माहिती तर सांगून जातो भाऊ, हे काही आडवं तिरपं नाही.
हा बर, काय अडचण नाही, सरळ आहे.
म्हणून दादा चंद्रसेनेच्या महाली फक्त एवढ्यासाठी ऐरावण मैरावण राम लक्ष्मणाला उचलून पाताळात घेऊन गेले महाराज.
हा हा, पाताळात घेऊन गेले महाराज.
त्यांच्या सोडवणुकीसाठी त्या मैरावणाची राणी तिला या हनुमंतानं कबूल केलं महाराज.
हा, कबूल केलं होतं,
जर तुझा तुझ्या रामाला जर माझ्या पलंगावर आणलं तर तुला राम लक्ष्मण आताच्या आता वापस देईल, अमृताची कुपी देईल.
आणलं, आताच्या आता वापस देईल. हा
कारण रामाचं जेवढं सैन्य मरायचं महाराज ते परत जिवंत होत नव्हतं,
हा, त्याच्या दुपटीनं जिवंत व्हायचं बा.
आणि राक्षस जेवढे मरायचे तेवढे जिवंत होत होते.
हा
या हनुमंतरायानं पाहिलं महाराज.
हा
आणि हनुमंतानं सांगितलं, बाई भगवंत तुझ्या पलंगावरती मी आणणार, पण अमृताची कुपी दे.
हा, मी आणणार दे.
म्हणून दादा चंद्रसेनेच्या माली या भगवंताला जावं लागलं दादा.
हा, जावं लागलं महाराज,
भक्तासाठी भगवंताला सगळी कामं करावी लागतात महाराज.
करावी लागतात.
इकडे त्याच्या पुढे सांगितलं दादा, प्रभू रामचंद्राशी देव म्हणावे ना सीता रावणान.
काय सीतारावणानं कानेली.
कानेली
तर देवाची बायको रावण घेऊन गेला भाऊ.
हा, आपलं काय आलं?
आपलं काय आलं?
आपण बरोबर आहे.
तेव्हा देव तरी कोणाला म्हणावं नेमकं? अरे विष्णू देवाशी देव म्हणावे, पतिवृंदायन डागवली,
देव म्हणावे ना
ए पतिवृंदायन डागवली, ए पतिवृंदायन डागवली.
पतिवृंदायन डागवली. अन महाविष्णूला देव म्हणावे ना आदिमाया त्यानं बोलवली.
ग ग ग ग ग कामिना अमीना कामिना दिग चाल दिग दी दिग दी दी.
अहो महाविष्णूला देव म्हणावे ना आदिमाया त्यानं बोलवली.
सुंदरी ग गाई ग ग ग ग ग कामिना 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 ग चालती ग दी दी ग दी दी
हो दादा, महाविष्णूला देव म्हणावे ना आदिमाया त्यानं.
यान भुलवली.
या भगवंतानं आदिमायाला सुद्धा भूल घातली महाराज.
हा,
आपण तर काहीच नाही.
आपण काय तोडके मोठे
आणि महाविष्णूला देव म्हणावं पतिवृंदायन
दयान डागवली.
ती आज तुमच्या आमच्या दारी तुळस होऊन बसली महाराज.
हा,
जालंधर राक्षसाची पत्नी सत्यपती वृंदा. जालंधर म्हणले बाबा देवाधिकाला आटपत नव्हता, यानं इंद्रावर स्वारी केली.
आटपत नव्हता महाराज. हा,
कशाच्या जोरावर? फक्त पतिव्रतापणाच्या, त्या वृंदेच्या पतिव्रतापणाच्या जोरावर.
बरोबर.
सगळी देव म्हणली त्या विष्णू भगवंताला शरण गेली दादा.
हा
शरण गेले आणि सांगितलं, देवा या संकटातून तुम्हीच आमची सुटका करा.
हा, तुम्ही आमची सुटका करावी महाराज.
जालंधरानं इंद्रपुरीवरती आक्रमण केलं महाराज.
हा
सगळे देव चिंताग्रस्त झाले आणि विष्णू भगवंताच्या पाया पडले. सांगितलं देवा याच्यातून सुटका करायचं काम तुमच्याकडं.
हा, तुमच्याकडं आहे महाराज.
म्हणून या विष्णू भगवंतांनी काय केलं महाराज?
काय केलं महाराज?
कपटानं त्या जालिंदराचं रूप घेतलं दादा
जालंधराचं रूप घेतल्यावरी
आणि त्या रुंदेच्या दारात गेला.
दारावरती गेला महाराज.
रुंदेनं पाहिलं आपला पती युद्धावरून वापस आला.
युद्धावरून वापस आला महाराज.
रुंदा त्याला ओळखले नाही महाराज.
हा,
हाय
रुंदेनं त्या विष्णू भगवंताला ओळखलं नाही.
पंचारतीचं ताट घेऊन ओवाळायला गेली महाराज.
पंचारती केली बाई, पंचारती केली आणि जशी त्या जालंधराला मिठी मारली, रुंदेचं पतिव्रता पण ढासळलं दादा.
आहा, हा, प पंचारती बुजली महाराज.
आरती भिजल्याबरोबर त्या रुंदेनं ओळखलं हा कोणीतरी छळकपटी.
छळकपटी आहे महाराज.
शाप दिला त्या विष्णू भगवंताला,
हा,
तू शालिग्राम होशील. जो आज तुमच्या तुळशीत दगड ठेवला जातो, दगड गोल शालिग्राम.
म्हणजे काय रे भाऊ? दगड, गोल दगड. हा,
विष्णू भगवंताला शाप दिला त्या सत्यपती वृंदानं, तो ती शालिग्राम झाला. पण रुंदेचा अंतिम संस्कार केला महाराज, त्या ठिकाणी तुळशीचं रोप उगलं.
रोप उगलं महाराज.
या विष्णू भगवंताला वरदान द्यावं लागलं, बाई
हा हा
आधी तुझं लग्न लागणार आणि नंतर मानवाचं लागणार.
हा, मानवाचं लग्न लागणार.
म्हणून बाबा या तुळशीबरोबर लग्न लागतं आणि तिथून पुढे मानवाचे लग्न सुरू होतं.
तिथून पुढं आता काय तुळशी ताळशी धरती नाही लोक.
नेमकं देव तरी कोणाला म्हणावं दादा?
भाऊ पुढचं सांग रे, या देवावर आपला भरोसा नाही,
भरोसा नाही.
अजिबात नाही.
थोडी घेतो का मग?
नको आता.
म्हणून म्हणे बाई, विष्णुदेवाशी देव म्हणावे ना पती वृंदायन
अहो
यान डागवली
आणि महाविष्णूला देव म्हणावं.
आधी माया यान भुलवली.
देव तरी कोणाला म्हणावं दादा?
चाल पुढचा पाहू एखादा.
अरे ब्रह्मदेवाशी देव म्हणावे ना पोटची कन्या यान भोगली.
ए पोटची कन्या यान भोगली, ओ पोटची कन्या यान भोगली.
अव पोटची कन्या यान भोगली. अरे महादेवानं रे गंगा भोगली न जुनी कथा पा महागली.
सुंदरी ग गई ग ग ग ग ग कामिना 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 दिग चाल दिग दी दिग दी दी.
अव महादेवानं व गंगा भोगली न जुनी कथा पा महागली.
सुंदरी ग गाई ग ग ग ग ग कामिना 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 ग चालती ग दी दी ग दी दी.
ब्रह्मदेवाशी जर देव म्हणावे,
पोटची कन्या यान भोगली,
पोटण्यानं
सगळ्यांना माहिती महाराज, कन्या स्वतःच्या पोटच्या पोरी मागं ब्रह्मदेव लागला.
हा
फक्त मांडी उघडी दिसली आणि ब्रह्मदेव तिच्या पाठी लागला.
पाठी लागला महाराज.
आणि महादेवानं रे गंगा भोगली न जुनी कथा.
जुनी कथा पा मांगली.
मागली.
देव तरी कोणाला म्हणावं महाराज?
आपल्याला नाही जमत भाऊ, आपल्याला आपल्याला विश्वासच नाही.
तुला अजिबात
एक काम करू का, पटकन देवळाला जातो, थो काहीतरी पाहतो ना थोडं थोडं.
हा कशाला तुझ्या डोक्यात तेवढंच आहे का फक्त?
देवाचं ना आपलं जमत नाही ना भाऊ.
अरे बाबा, देव तरी कोणाला म्हणावं नेमकं?
हा हा मग पोरचा सांग एखादा.
आणि आज ज्याचं तुम्ही जागरण मांडलं महाराज,
हा
माझा जेजुरीचा देव कधी नाही हरायचा, खंडोबाचा नाद नाही करायचा. पण दादा हा खंडोबा सुद्धा त्या रावणाची दाढी करायला होता दादा.
हा हा
तेहतीस कोटी देव त्या रावणानं बंदी घातली होती महाराज.
बंदी घातले महाराज.
तेहतीस कोटी देवाच्या पायऱ्या करून वर मंचक शनीला सुद्धा पालथं पाडलं होतं.
शनीला सुद्धा पालथं पाडलं.
मग देव तरी कोणाला म्हणावं?
आपल्याला जमत नाही देवाचून आपलं
तो जमत नाही.
अजिबात नाही.
अरे देव नाही असं तर काही होणार नाही.
नाही भाऊ, आपला एकच देव आहे, आपला एकच देव आहे.
कोणता रे? कोणता देव?
देशी तर देशी, नाहीतर मिळाई गावठी.
ओ नाना, दाढी करता करता काय जायचं ते वाक्य पूर्ण करा.
दाढी करता करता काय येतं ते वाक्य पूर्ण करा.
बरोबर शे.
सगळं आजच सांगितलं, परत बोला नाही काही.
ओ नाही ना शेना, पण तेवढं वाक्य पूर्ण करा.
लांबलचक
हां.
मग तेवढं मग मग
म्हणून म्हणे बाई,
आहा
अहो
तुम्ही रेकॉर्ड करीत आणि सगळ्या ग्रुपवर लोटीत जा, पुन्हा मला फोन.
फॉल काय रे बाय, कस काय?
म्हणून म्हणे बाई, या देवानं महाराज ब्रह्मदेवानं पोटची कन्या भोगली, महादेवानं गंगा भोगली.
अहो हा पोटची कन्या गंगा भोगली.
ही जुनी कथा आहे दादा, वाचा म्हणजे सापडल.
हा सापड.
या देवानं देवावर तुझा विश्वास नाही राहिला.
अजिबात नाही.
अरे लाकडाचे रे मणी म्हणून न माळ गळ्यामध्ये घातली,
माळ गळ्यामध्ये घातली,
हे माळ गळ्यामध्ये घातली,
अरे
अहो माळ गळ्यामध्ये घातली.
ओ माळ गळ्यामध्ये घातली.
अरे पाण्यामध्ये राव कैक बेडूकन कोणत्या रूपानं मिळाली.
सुंदरी ग गई ग ग ग ग ग कामिना अमीना कामिना दिग चाल दिग दी दी ग दी दी
आव लाकडाच्या रे मणी हा पाण्यामध्ये राव कैक बेडूकन कोणत्या रूपानं मिळाली.
अरे पाण्यामध्ये काही बेडू कनवा सुंदरी ग गाई ग ग ग ग ग कामिना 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 ग चालती ग दी दी ग दी
अरे लाकडाचे रे मणी म्हणून न माळ गळ्या.
माळ
गळ्यामध्ये घातली,
पवित्र अशी तुळशीची माळ महाराज
हा
या विठ्ठलाच्या गळ्यामध्ये तुळशीचे हार घातले जाते
हार घातले जाते महाराज.
आणि ज्याला वारकरी व्हायचं त्याला गळ्यात माळ घालावी.
हा कैक वारकरी पाहिली भाऊ आपण, कैक पाहिली वारकरी तुळशीची माळ गळ्यामध्ये माळ टिळा वाचा असं पाहिलं बाबू बऱ्याच ठिकाणी.
कुठं बर हा तुळशी माळ गळा गोपीचंद टिळा हृदय कळवळा वैष्णवाचा. कसे बाबा त्याच्या पुढचं ऐक मग तुला कळल ते. म्हणून दादा लाकडाचे मणी म्हणून न माळ गळ्या.
हा माळ गळ्यामध्ये
मधी घातली.
बरेच लोक म्हणते अरे काय गळात माळ आणि पोटात काळ. अरे तू घालून पायतावा कळल तुला.
माळ
कोणाचंही काम नाही भाऊ, इथे पाहिजे जातीचे येऱ्या गबळ्याचे काम नाही.
असं काय का
ही माळ गळ्यात घालायला सुद्धा त्याला जातीचंच लागत, त्याला मुंडकंही चांगलं पाहिजे, कारण काहीला माळ घातल्या मुंडके बारीक होत्या भाऊ.
जातीचंच लागत. कटबन बारीक होत्या होत्या
मग काहीच्या मणक्यात गॅप पडतो, बंद काही लगेच गॅप पडा.
माळीमुळं म्हणून लोक म्हणतोच भाऊ माल याला माय घालेल छास माळ हो माळ.
काय ए मायने माळ. दादा ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी महाराज त्याने पथ्य सांभाळावं.
हा आहा पत्ते सांभाळावं महाराज.
खरंच माळ घाला, उगाच माळ बी घालू नका.
मग काय बळेचे गळात माळ आणि पोटात काळ.
लाकडाचे मणी म्हणून माळ
माळ गळ्यामध्ये घातली.
आणि पाण्यामध्ये राव कैक बेडूक.
कोणत्या रूपानं मिळाली,
जर माळी सगट पाण्यात उडी टाका महाराज, माळाशी वर तरंगती.
हा
बऱ्याच जणांच्या माळी नदीत उडी मारल्यावर निघून गेल्या. जाऊ दे आता गई निघेल मग काय कर.
मग घे थोडी थोडी.
पण दादा पाण्यामध्ये राव कैक मेडूक कोणत्या रूपानं.
हा
पण मिळाली.
आता काल परवाच एकादशी गेली.
हा
अरे एकादशी कधी केली नाही न विठाबाई मला पावली,
केली नाही ना विठाबाई मला पावली.
हे विठाबाई मला पावली, ओ विठाबाई मला पावली.
अहो विठाबाई मला पावली. दादा
हा
हा
अहो एकादशी कधी केली नाही महाराज
केली नाही
आणि विठाबाई मला
बाई मला पावली.
अहो एकादशीला व कैक मेले न मोक्ष पदाला किती गेली.
सुंदरी ग गई ग ग ग ग ग कामिना अमीना कामिना दिग चाल दिग दी दिग दी दी.
अव एकादशीला व काही कमी आले ना मोक्ष पदाला किती गेली.
सुंदर ग गई ग ग ग ग ग कामिना अमीना कामिना दिग चाल दिग दी दिग दी दी.
हो म्हणून दादा एकादशी कधी केली
हा
आणि विठाबाई मला
नाही.
अपावली
पावली,
घरावर मोठं नाव टाकलं पांडुरंग कृपा.
आई बापाची पुण्याई, पांडुरंगाची पुण्याई आणि पांडुरंग वाट्यात नाही, आपल्याला काहीच नाही होईल, आपण सरळ आहे अजून.
तुला काय लाखवा झाला काय? म्हणून दादा एकादशी कधी केली नाही आणि विठाबाई मला.
हा
मला पावली
महाराज काल प्रदोष होता, परवा दिवशी एकादशी होती, पण नव्याण्णव टक्के करता की नाही मला माहित नाही.
हा हा
जर एखादं इकून तिकून सुधारला त्यानं जर काही एकादशी धरायला सुरुवात केली, मोठा देवधर्मवाला ना पोटनावे घ्या, लोक गाड्यावरही बसू देत नाही, घोड्यावर बसलं तर काय बावळट आहे, ते घोडं मरायला झालं त्याच्यावर कुदून बसला, घोड्यावरून खाली उतरला, घोडवडीत चालला, तुला आखलीचा भाग आहे,
केली, घोड्यावरही चालू देत नाही, त्याच्यावर कुदून बसला. हा एवढं घोडं तू खुशाल पाय पाय चालला,
करावं काय?
पाण्यात बुडून मारावं.
पाणी पाहिजे ना, आता पाण्याचाच दुष्काळ आहे.
बरोबर भाऊ, तिशी रोज टँकर येतो.
एकादशी कधी केली नाही विठाबाई मला, आणि
विठाबाई मला पावली.
पावली, मोक्षपदाला किती गेली.
एकादशीला कैक मेले. आपल्याकडे एक बरेच लोक म्हणते भाऊ, अरे आयुष्यभर दारू पिली एकादशीना दिवस मरणार तो बहु पुण्यवान.
हा हम्म
महाराज एकादशीला मेला ही गोष्ट खरी, पण कॅलेंडरवर पा पंचक असलं तर पाच बावले त्याच्या बोकांडी ठेवा लागत आहे, सरळ जात नाही.
हा बरोबर. हा हेही बरोबर आहे.
त्रिपाद नक्षत्र असलं तर तीन बावले त्याच्या बोकांडी ठेवले जात्या. तुम्ही आम्ही सगळेजण मौतीला जातो पाहता ना,
हा
खोटं असलं सांगा जा बरं का
काही चुकलं तर सांगा बस.
महाराज. पंचक जर असलं तर पाच बाहुले त्याच्या बोकांडी ठेवून पाठवावं लागतो, नाही तर तो पाच पिढ्याला त्रास देतो.
हा
मग पुन्हा नारायण नागबली करा खौर, पुन्हा गाबनाची पोट भरा, हा तेच ना बामणाची, त्र्यंबकेश्वरला जावं लागतं बॉम्बा मारी, करा नारायण नागबली.
कर अय बा मन मन बा मन मन. हा मग तो बामन शिव्या देतो पाच हम्म
नारायण नागबली करून आला, गेला पोराला स्थळ पाहायला जमत नाही, पुन्हा बामणाकडं, तुम्हाला पितृदोषी, बामणाला वाहन हाणाय पाहिजे की नाही?
मग आता हम्म अय इथं बामन असेल एखादा, नको मार खाऊ
असू दे,
भाऊ, आपला जीव तो मार खायला आपली पाठी एवढी चवडी नाही
खरे जे आहे नाही मेली. म्हणून मला बाई एकादशीला कैक मेले ना मोक्ष पदाला.
भाऊ, नको. अहो मोक्षपदाला किती गेली.
अरे आमुषाला जन्म झाला तो आमुषाला मरणार आहे, आणि जरी आमुषाला मेला महाराज पण ते पाच बावले जर नाही नेले ना तो सगळ्यात पुण्यवान.
हा पुण्यवान.
लोक म्हणते आमुषाला मर गे रे बुवा आठवडा,
हा पाच गीत जाई म्हणे आते.
असं काहीच नाही बाबा.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर.
ईश्वर.
म्हणून दादा या भगवंतानं अवतार धरला दादा.
हा कसा धरला महाराज?
या देवासाठी
हा
बरगडे उघडे उपवास तर परत तवस आरडा त्याचा काही उपयोग पण एक म्हणून म्हणले दादा, एकादशी कधी केली नाही विठाबाई मला पावली आणि एकादशीला कैक मेले.
हा नाही. अव पावली मोक्ष
मोक्षपदाला किती गेली.
अरे वर्म कर्म रे काही कळे ना न टाळ कुठून बौद्धमली.
हे टाळ कुठून बहुदमली,
आता टाळ कुठून रे बौद्धमली.
हे टाळ कुठून बहुदमली.
अव साडेबाराचा गोपाळ कालन गुरु किल्ली का हरवली.
सुंदरी ग गई ग ग ग ग ग कामिना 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 दिग चाल दिग दी दी ग दी दी.
अव साडेबाराचा गोपाळ कालन गुरु किल्ली का हरवली.
सुंदरी ग गाई ग ग ग ग ग कामिना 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 ग चालती ग दी दी ग दी दी.
दादा वर्म कर्म रे काही कळे ना टाळ कुठून.
हा
कुठून बहुदमली.
खरंच सांगा महाराज, गाथ्यातलं असो माथ्यातलं असो, प्रत्येक ज्याच्या त्याच्या ठिकाणी बरोबर आहे.
हा हा बरोबर आहे,
तुमचं चुकीचं, आमचं चुकीचं, एकदम चुकीचं.
बरोबर आहे. माळकरीच्या ठिकाणी माळकरी, कीर्तनकाराच्या ठिकाणी कीर्तन कीर्तनकार, दारुड्याच्या ठिकाणी दारुड्या, बेवड्याच्या ठिकाणी बेवड्या. बरोबर आहे, जिथलं तिथलं.
दादा
हो
तुझंही चुकीचं नाही, माझंही चुकीचं नाही.
बरोबर आहे, तुझंही चुकीचं नाही मा अव अव
पण काय सांगायचं महाराज, वर्म कर्म रे काही कळे ना दादा, टाळ कुठून बहुदमली आणि साडेबाराचा गोपाळ कालन.
आहा बौद्ध माली. हा
गुरु किल्ली का लपवली.
याच्यासाठी महाराज होने का तो गुरु का लाल, नहीं तो आगे जान दो.
हा हा नाही सदा हाले हाल.
हे अव कवन करत्या नवनाथ बाबन मधी गागू नको. कवन करत्या नवनाथ बाबन पोकळ पुराण कवी बकली.
हे पोकळ पुराण कवी बकती,
अरे पोकळ पुराण कवी बतली.
हे पोकळ पुराण कवी बकती.
अव हुब आडव काही कळे ना आड मार्गी धाव घेतली.
सुंदरी ग गाई ग ग ग ग ग कामिना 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 ग चालती ग दी दी ग दी दी.
अव हुब आडव काही कळे ना आड मार्गी धाव घेतली.
सुंदरी ग गई ग ग ग ग ग कामिना कामिना दिग चाल दिग दी दी ग दी दी.
गोजा मल्हारी ते नाम राया एकदा खंडो.